पिंपळनेरला हत्या झालेल्या पिता पुत्राचा शेवाळी फाटा येथे अंत्यविधी, अंत्ययात्रेत नातलगांचा आक्रोश. एस एस व्ही पी एसच्या शिवचरित्र व्याख्यानमालेचा समारोप, प्राध्यापक अरुण घोडके यांनी गुंफलं अंतिम पुष्प. जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणाऱ्या शेतकरी आंदोलकांना पोलिसांनी रोखलं, शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी. आणि बाळापूर येथील ॲम्बिशन किड्स स्कूलच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांची shivjayanti निमित्त गावातून रॅली. पिंपळनेरला हत्या झालेल्या सुरेशगीर मोजगीर गोसावी आणि साहिल सुरेश गोसावी या पितापुत्राचा शेवाळी फाटा येथे चोख पोलीस बंदोबस्तात सुन्न वातावरणात अंत्यविधी पार पडला. अंत्ययात्रेत नातलगांनी मोठा आक्रोश केला. अवघे पिंपळनेरकर यावेळी शोकसागरात बुडाले होते. पिंपळनेर येथे आनंदोत्सवासाठी जमलेलं लग्नघर गुरुवारी अचानक भीषण हिंसाचारानं हादरलं. पिंपळनेर येथील नीलकंठनगरात गोसावी समाजाच्या लग्नकार्यादरम्यान साखरपुड्याच्या दिवशी दुपारी मंडपातच धारदार शस्त्राने झालेल्या हल्ल्यात तिघांचा मृत्यू झाला, तर चौघेजण गंभीर जखमी झाले. हळदीच्या दिवशी साखरपुड्याची तयारी सुरू असताना साक्री आणि सोनगड येथून आलेल्या नातेवाईकांमध्ये आधीपासूनच वाद सुरू होता. साखरपुड्यापूर्वी काही नातेवाईकांनी व्हॉट्सअपवर आक्षेपार्ह संदेश आणि व्हिडिओ प्रसारित केल्याने तणाव अधिक वाढला होता. याच वादातून लग्नस्थळी अचानक कुरापत काढत धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात देवेंद्र ज्ञानेश्वर पवार वय पस्तीस, सुरेशगीर मोजगीर गोसावी वय पंचावन्न आणि साहिल सुरेश गोसावी वय बावीस यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तसेच साहिल सुरेश गोसावी, पंकज अशोक गिर, सुरेश सुपडू गिर आणि सागर गोसावी हे गंभीररित्या जखमी झाले. मयतांचं शवविच्छेदन केल्यानंतर त्यांचे मृतदेह नातलगांच्या स्वाधीन करण्यात आले. त्यापैकी सुरेश गिर मोजगीर गोसावी आणि साहिल सुरेश गोसावी या पितापुत्राची अंत्ययात्रा एकाच वेळी काढण्याची दुर्दैवी वेळ आल्यानं अवघे पिंपळनेर हळहळले. शेवाळी फाटा येथे सुन्न वातावरणात मयत पितापुत्राचा अंत्यविधी पार पडला. यावेळी पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. दरम्यान चौघा मारेकऱ्यांना पोलिसांनी अटक केली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेतर्फे सलग एकविसाव्या वर्षी आयोजित करण्यात आलेल्या तीन दिवसीय शिवचरित्र व्याख्यानमालेच्या shivjayanti च्या दिवशी समारोप झाला. या व्याख्यानमालेचं तृतीय आणि अंतिम पुष्प शिवव्याख्याते माननीय प्राध्यापक अरुण घोडके यांनी गुंफलं. प्राध्यापक अरुण घोडके समारोप पुष्पाचे गुंफन करताना म्हटले की, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे एक परिपूर्ण व्यक्तिमत्वाचं धनीच नव्हे, तर ते जागतिक स्तरावरील संपूर्ण विद्यापीठांच्या व्यवस्थापन कौशल्य अभ्यासाचे जनक होते. असं कोणतंच क्षेत्र नाही ज्यावर शिवकर्तृत्वाचा पगडा नाही. मग त्यात एखाद्या कार्याची मुहूर्तमेढ जशी स्वराज्य स्थापना, सुराज्य निर्माण, समाज जाणीव, संस्कृती रक्षण, धर्म आदर आणि रक्षण, सुयोग्य न्यायनिवाडा, सुयोग्य प्रशासन, सुयोग्य नवनिर्माण याची उदाहरणे द्यायला पाहिजे तर आठवा सागरी आरमार, सागरी किल्ले, रायगडाची भव्यता आणि तेथील रचनेतील विविधता होय. एवढ्यावर थांबू नका. त्यांचं आचरण, रणनीती, गुप्तयोजना, युद्धनीती, जनसामान्य हित, त्याची अंमलबजावणी, नैतिकता, परधर्मीय व परस्त्रीचा सन्मान करण्याची वृत्ती अशा अनेक बाबींचे दाखले देत प्राध्यापक घोडके म्हणाले की, जीवन यशस्वी करायचं तर शिवमूल्य अवलंबा, यशस्वी व्हाल, अशा शब्दात शिवलौकिकत्वाची उधळण करीत श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. व्याख्यानापूर्वी तनिष तुषार करंके याचं छोटेखानी व्याख्यान झालं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी देवरे अभियांत्रिकी महाविद्यालयाचे चेअरमन माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुभाष देवरे हे होते. प्रमुख अतिथी म्हणून धुळे जिल्हा उपविभागीय अधिकारी रोहन कुवर हे उपस्थित होते. मान्यवरांच्या शुभहस्ते छत्रपतींच्या प्रतिमेचं पूजन, माल्यार्पण आणि दीपप्रज्वलन करण्यात आलं. मान्यवरांचा संस्था उपाध्यक्ष डॉक्टर एस टी पाटील यांच्या शुभहस्ते सत्कार करण्यात आला. व्याख्याते अरुण घोडके यांना देवरे अभियांत्रिकी विद्यालयाचे चेअरमन सुभाष देवरे यांच्या शुभहस्ते छत्रपतींचा भव्य पुतळा, सन्मान वस्त्र परिधान करून सन्मानित करण्यात आलं. सकाळच्या शिवजन्मोत्सव शोभायात्रेच्या प्रथम क्रमांक प्राप्त जिजामाता कन्या विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या जिजाऊ कन्यांचं पारितोषिक विद्यालयाच्या प्राचार्या सौ अपर्णा विजय पाटील व मार्गदर्शक शिक्षक एस पी देवरे, मनीषा देवरे यांनी मान्यवरांच्या शुभ हस्ते स्वीकारलं. व्याख्यानासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांसह बा आबालवृद्ध, तरुण तरुणी, माता भगिनी तथा विद्यार्थ्यांची उपस्थिती होती.
छत्रपती संभाजीराजे या धुळे नगरीचे भाग्यविधाते स्वर्गीय दादासाहेब यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय दादा, या प्रभागाचे प्रांताधिकारी परमादरणीय रोहन साहेब, भाऊसाहेब, या ठिकाणी मुद्दाम उपस्थित असलेले पाणीदार आमदार परमादरणीय कुणाल बाबा, या पंचक्रोशीतील सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ बंधूनो भगिनीनो, माझ्या तरुण मित्रांनो आणि पत्रकार बंधूनो, shivjayanti च्या निमित्तानं शिवरायांच्या लौकिक होतं या विषयावरती थोडं विचार मांडण्यासाठी मी आपल्यापुढे उपस्थित आहे. वास्तविक धुळे नगरीमध्ये येण्याचा आणि या व्यासपीठावरती येण्याचा माझा तिसऱ्यांदा प्रसंग आहे. खूप मोठी परंपरा या shivjayanti व्याख्यानमालेची आहे.
Mee Maharashtra न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
शासकीय हमीभाव केंद्रावर मका खरेदीची प्रक्रिया अत्यंत संथ गतीने सुरू असून खरेदीचे अत्यल्प उद्दिष्ट आणि हेक्टरी उत्पादकतेच्या जाचक अटींमुळे शेतकरी हवालदिल झालाय. या प्रश्नाकडे लक्ष देण्यासाठी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देण्याचा प्रयत्न केला. मात्र परिसरात दहावीची परीक्षा सुरू असल्याचं कारण देत पोलिसांनी आंदोलकांना जेल रोड परिसरातच रोखलं. देऊर बुद्रुक येथील शेतकरी विजय तुळशीराम देवरे यांच्यासह अनेक शेतकऱ्यांनी प्रशासकीय धोरणांचा निषेध केला. शासनाने सुरुवातीला अठराशे क्विंटल आणि त्यानंतर अडतीसशे क्विंटलचे दिलेले वाढीव उद्दिष्ट पूर्ण झाले आहे. मात्र जिल्ह्यात आतापर्यंत सुमारे पन्नास हजार क्विंटल मक्याची नोंदणी झाली आहे. हेक्टरी उत्पादकता केवळ चोवीस पूर्णांक सत्तावन्न क्विंटल गृहीत धरली जात असल्यानं प्रत्यक्ष उत्पादनाच्या तुलनेत शासनाकडून अत्यल्प मका खरेदी केला जात आहे. सध्या खुल्या बाजारपेठेत मक्याला केवळ बाराशे ते पंधराशे रुपये भाव मिळतोय. या दरात उत्पादन खर्चही निघत नसल्यानं शेतकऱ्यांची मोठी आर्थिक लूट होत आहे. दुसरीकडे हमीभाव केंद्रावर नंबर लागेल या आशेने महिनाभरापासून मका सुकवून साठवून ठेवला आहे. मात्र साठवलेल्या मक्याची उंदीर आणि घुशींमुळे मोठ्या प्रमाणावर नासाडी होत असल्याची कैफियत विजय देवरे यांनी मांडली. मका खरेदीचं उद्दिष्ट तातडीनं वाढवा, हेक्टरी उत्पादकतेची मर्यादा वाढवून प्रत्यक्ष उत्पादनानुसार खरेदी करा, खरेदी प्रक्रियेला गती देऊन नोंदणीकृत सर्व शेतकऱ्यांना माल खरेदी करावा अशा मागण्या करण्यात आल्या.
तारखेला स्वतः कलेक्टर मॅडम यांना भेटून शेतकऱ्यांची आपबीती सांगितली, शेतकऱ्यांना काय व्यथा आहेत ते सांगितल्या, जीव तोडून सांगितलं. त्यांनी म्हणे मी काहीतरी प्रयत्न करते. त्यांनी डी डी आरशी संपर्क केला, त्यांनी कृषी अधीक्षक यांच्याशी संपर्क केला आणि मला तात्काळ काहीतरी बुवा याच्यातनं आउटपुट निघेल म्हणून मला थोडी आशा निर्माण झाली. आठ दहा दिवस झाले जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं मला कुठल्याही प्रकारचं लेखी खुलासा किंवा माझं समाधान केलं नाही. मग मी बारा तारखेला परत कलेक्टर मॅडम यांना भेटून की मी जर तुम्ही वीस तारखेपर्यंत माझा मका खरेदी केला नाही किंवा इतर शेतकऱ्यांचा मका खरेदी केला नाही तर मी तुमच्या कलेक्टर कचेरीसमोर मी ते मका आणून टाकणारे शासनाचा निषेध म्हणून.
मग
मग आता कालपासनं पोलीस बांधव यांनी असं सांगितलं, या वीस तारखेला दहावीचा पहिलाच पेपर असल्याने काल shivjayanti होती, आमच्यावर बराच ताण आहे, तर कृपया आम्हाला सहकार्य करा आणि लॉ अँड ऑर्डरचा काही प्रश्न निर्माण होणार नाही, त्याच्यासाठी तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन क्युमन क्लब समोर या, आम्ही तुम्हाला पूर्ण सहकार्य करू. म्हणून मी आजचे दिवस पोलिसांचा विचार करून मी आज सहकार्य केलेलं आहे. जर त्यांनी दहा दिवसात जर खरेदी परत सुरू नाही केली तर मग मात्र मी आंदोलनाचं तीव्र आंदोलनाचं हत्यार उपसणार. त्या मुदतीत आपली पोर्टलद्वारे नोंदणी केली की आमचा मका आहे, आमचा मका शासनाने घ्यावा, पण जी मुदत त्यांना कमी वाटली की काय कमी मकाची नोंद झाली की काय, म्हणून त्यांनी परत अजून एक महिन्याची मुदत वाढवून दिली आणि त्याच्यात असंख्य शेतकऱ्यांनी नोंदणी केली की शेतकऱ्यांना आशा होती की माझा मका चोवीस रुपये क्विंटलने गेला तर माझा उत्पादन खर्च निघून दोन पैसे माझ्या हातात राहतील. पण शासनाने ज्यावेळेस खरेदी सुरू केली त्यावेळेस फक्त अठराशे रुपये अठराशे क्विंटल सॉरी अठराशे क्विंटलची उद्दिष्ट पाठवलं, ते अठराशे क्विंटल तीन दिवसात खरेदी झालं. त्याच्यानंतर परत चार पाच वेळेस पत्रव्यवहार केल्यानंतर अडतीसशे क्विंटलचं उद्दिष्ट पाठवलं. हे फक्त मी धुळे तालुक्यापुरतं बोलतोय, मी जिल्ह्याचं बोलत नाही. तर
Mee Maharashtra न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
धुळे तालुक्यातील बाळापूर येथील ॲम्बिशन किड्स स्कूलच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. जयंतीनिमित्त गावातून चिमुकल्यांनी काढलेल्या रॅलीनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. लहान मुलांनी राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज आणि मावळ्यांच्या वेशभूषेत सजून धजून हातात भगवे झेंडे घेत जय भवानी जय शिवाजी अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. डीजे व ढोलताशांच्या गजरात निघालेल्या या रॅलीत शिवरायांच्या पराक्रमाचे फलक, स्वराज्याचे संदेश आणि देशभक्तीची झलक पाहायला मिळाली. नागरिकांनीही रस्त्याच्या कडेला उभे राहून टाळ्यांच्या गजरात या चिमुकल्यांचं कौतुक केलं. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना शिवरायांचे शौर्य, धैर्य आणि स्वराज्याच्या विचारांची प्रेरणा मिळाली. जयंतीचा हा उत्सव केवळ साजरा न होता इतिहासाची जाणीव आणि अभिमान जागवणारा ठरला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आयोजित रॅलीत चिमुकले विद्यार्थी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरले. या उपक्रमामुळे लहान वयातच विद्यार्थ्यांच्या मनात इतिहासाविषयी अभिमान आणि प्रेरणा जागृत करण्याचं काम शौर्यदीप शैक्षणिक सामाजिक संस्थेचे संचालक व ॲम्बिशन किड्स स्कूलचे संचालक दीपक वाघ यांनी केलं. या कार्यक्रमाला शिक्षिका आरती वाघ, सीमा खैरनार, गीता पाटील, कर्मचारी शुभांगी वाघ या सर्वांनी अथक परिश्रम घेतले. तसेच पालकवर्ग व गावातील नागरिकांचाही या रॅलीमध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला.
Mee Maharashtra न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.